ओम शांती. आज आहे 29 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला प्रत्येकाला परिस्तानी बनवायचे आहे. तुम्ही आहात सर्वांचे कल्याण करणारे. तुमचे कर्तव्य आहे गरिबांना श्रीमंत बनविणे. प्रश्न: बाबांचे असे कोणते नाव जरी साधारण आहे परंतु कर्तव्य खूप महान आहे? उत्तर: बाबांना म्हटले जाते बागवान, खिवैया अर्थात माळी, नाविक. हे नाव किती साधारण आहे, परंतु बुडणाऱ्याला पार पैलतीराला घेऊन जाणे हे किती महान कर्तव्य आहे. जसे पोहणारे एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन पार घेऊन जातात, तसे बाबांचा हात मिळाल्याने तुम्ही स्वर्गवासी बनता. आता तुम्ही देखील मास्टर खिवैया अर्थात बाबासारखे नाविक आहात. तुम्ही एकाएकाच्या नावेला अर्थात जीवनरूपी नावेला पार जाण्याचा मार्ग सांगता. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. नरापासून नारायण बनण्यासाठी रोज सत्य बाबाकडून ऐकायचे आहे. सत्संग करायचा आहे. कधी कोणाला मनसावाचा कर्मणा दुःख द्यायचे नाही. 2. विजयी मायेचा मणी बनण्यासाठी अथवा सन्मानपूर्वक उत्तीर्ण होण्यासाठी बाबांच्या आठवणीचा वेग वाढवायचा आहे. मास्टर पतित पावन बनून सर्वांना पावन बनविण्याची सेवा करायची आहे. आजचे वरदान आहे, परमात्मा आठवणीच्या कुशीत सामावून जाणारे संगमयुगी श्रेष्ठ भाग्यवान आत्माभव. संगमयुग हे सतयुगी स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहे, कारण आत्ताचे गायन आहे, ब्राह्मणांच्या संसारामध्ये कोणतीही अप्राप्त वस्तू नाही. एक बाबा मिळाले तर सर्व काही मिळाले. आता तुम्ही मुले कधी अतींद्रिय सुखाच्या झोपायावर झोके घेता, कधी खुशीच्या, कधी शांतीच्या, कधी ज्ञानाच्या, कधी आनंदाच्या आणि कधी परमात्मकुशीच्या झोपाळ्यामध्ये झोके घेता. परमात्मकुशी आहे बाबांच्या आठवणीमध्ये तल्लीन अवस्था. ही कुशी सेकंदामध्ये अनेक जन्मांचे दुःख, वेदना विसरायला लावते. तर या श्रेष्ठ संस्काराला स्मृतीमध्ये ठेवून भाग्यवान आत्मा बना.
स्लोगन आहे, असे सुपुत्र बना की बाबा तुमची गाणी गातील आणि तुम्ही बाबांची गाणी गात राहाल. ओम शांती.